अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्यायाचं महत्त्व काय आहे? श्री गुरुचरित्र हा एक अत्यंत पावन ग्रंथ मानला आहे. गुरुचरित्राला पाचवा वेदही म्हटलं जातं. श्री गुरुचरित्र पारायण करणे हे सर्वांना शक्य होत नाही, त्यामुळे या दिव्य ग्रंथातील 14वा आणि 18व्या अध्यायाला मेरुमणी समजलं जातं. तर या अध्यायाचं आपण नित्यनियमानं जर पठण केलं तर आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होतात असं सांगितलं जातं. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की 14वा आणि 18वा अध्याय कोणी पठण करावा, तो कसा करावा, त्याचे नियम कोणते किंवा संकल्पयुक्त जर पारायण करायचं असेल तर ते कसं करावा, तर तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. 14वा आणि 18वा अध्यायाचं महत्त्व काय आहे ते अगोदर पाहूया आपण. 14व्या अध्यायामध्ये श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचे शिष्य सायंदेव यांना भयान स्थितीमध्ये संकटमुक्त कसे केलं याचं वर्णन या 14व्या अध्यायात आहे. कोणत्याही न सुटणाऱ्या अडचणीतून मुक्त होण्यासाठी हा अध्याय पठण केला जातो. या अध्यायाच्या पठणाने आपल्यावर येणारं आकस्मिक संकटापासून आपली सुटका होते, आपले संरक्षण होते, हे या 14व्या अध्यायात सांगितलं जातं. तर 18व्या अध्यायात श्री गुरूंनी दरिद्री ब्राह्मणाचे दारिद्र्य कसे दूर केले याचं वर्णन केलेलं आहे. या अध्यायाच्या नित्यपठणाने संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नष्ट होते, लक्ष्मी प्राप्ती होते, कर्जमुक्ती होते, आर्थिक परिस्थिती चांगली सुधारते असं सांगितलं जातं. तसेच या अध्यायाचं पठण आता कसं करावं, तर हे अध्यायाचं पठण करताना कोणतीही पूजा मांडणी करायची आपल्याला गरज नाही. हे अध्यायाचं नित्यनियमानं किंवा संकल्पयुक्त तुम्ही हे अध्याय वाचू शकता. तुम्ही हे दोन्ही अध्याय वाचू शकता किंवा तुम्हाला त्यातील कुठला प्रॉब्लेम आहे तो अध्याय तुम्ही वाचा, म्हणजे 14वा किंवा 18वा अध्याय हा नित्यसेवेत तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला दोन्हीपैकी करायचं असेल तर तुम्ही दोन्ही वाचा किंवा एक जरी तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही एक अध्यायाचे सुद्धा पठण करू शकता. तर पहिला म्हणजे याचे वाचनाची सुरुवात तुम्ही कधी करू शकता, तर तुम्ही वाचन हे सकाळ, दुपार, संध्याकाळ म्हणजे दिवसभर तुम्ही या वाचनाला सुरुवात करू शकता. फक्त 12 ते 12:30 या वेळेस वाचन करू नये, कारण ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. सकाळ लवकर उठून आपलं नित्यक्रम आटपून देवपूजा करून हे आपल्याला वाचायचं आहे. नंतर दत्तगुरूंची आरती करा, नैवेद्य दाखवा. नैवेद्यामध्ये तुम्ही खडी साखर अर्पण करू शकता. श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांना घेवड्याची भाजी खूप आवडायची, म्हणून तुम्ही घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवला तरी काही हरकत नाही. तुमच्या यथाशक्ती तुम्ही इथं नैवेद्य देवाला अर्पण करू शकता. तसेच या अध्यायाचं पठण हे मनातल्या मनात न करता आपल्या स्वतःला ऐकू येईल अशा प्रकारे करायचं आहे. त्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होण्यास मदत होते, वास्तुदोष कमी होतो. गुरुचरित्रातील प्रत्येक श्लोक, प्रत्येक ओवी ही अत्यंत पवित्र आहे. त्यामुळेच आपण मोठ्याने या श्लोकाचं वाचन केलं तर पॉझिटिव्ह लहरी घरात निर्माण होतात. म्हणून आपल्याला हा अध्याय मोठ्याने वाचायचा आहे. तुम्हाला जर 14वा आणि 18वा अध्याय एकत्रित असणारं जे छोटंसं पुस्तक आहे ते तुम्ही केंद्रात जा, तुम्हाला केंद्रातसुद्धा मिळेल किंवा एखादं तुम्हाला पूजाचं जिथं पूजेचं सामान भेटतं तिथंसुद्धा तुम्हाला हा छोटासा ग्रंथ मिळून जाईल. कारण तुम्ही नित्य नियमाने हे वाचन करतात आणि हे नित्य नियमाने जर तुम्ही वाचन करत असाल तर आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथ रोज आपल्या हाताळता येईल. त्यामुळे तो रोज नित्यसेवेत ठेवू नये असं सांगितलं जातं. म्हणून तुम्ही हे दोन पुस्तक 14वा आणि 18व्या अध्यायाचे छोटंसं पुस्तक तुम्ही घरी घेऊ शकता. त्याचं तुम्ही नित्य नियमानं वाचन केलं तरी ते सहज होऊन जातं. कारण हे अध्याय वाचायला खूप छोटे आहेत, ते मला वाटतं 5 ते 10 मिनटात तुमचं ते अध्याय पूर्ण होतात. त्यामुळे तुम्ही नित्यसेवेत वाचलं तरीसुद्धा जमेल. आता संकल्पयुक्त सेवा कशी करावी? संकल्पयुक्त सेवा करताना सर्वप्रथम तुम्ही तुमच्या उजव्या हातात पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्ही फूल, हळद, कुंकू, अक्षदा घेऊ शकता. नंतर तुम्ही स्वतःचं नाव घ्या, गोत्र घ्या. नंतर नाव गोत्र बोलून झाल्यानंतर मी अमुक गोष्टीसाठी या ग्रंथाचं 21 किंवा 51 दिवस किंवा 11 दिवस या दिवसापर्यंत पारायण करणार आहे. नंतर माझी ही इच्छा आहे, त्यासाठी मी हे पठण करणार आहे. हे पठण दत्त महाराजांनी निर्विघ्नपणे पार पाडावे आणि ही सेवा माझ्या हातून करून घ्यावी असा हे आपल्याला संकल्प करायचा आहे. आणि हे पाणी तामणात आपल्याला सोडून द्यायचे. पाणी तुळशीला घालू नका, तुम्ही झाडाला घालू शकता. तर तुम्ही तुमच्या कुटुंबातील इतर व्यक्तीसाठी सुद्धा हे पारायण करू शकता. म्हणजे तुमच्या कुटुंबात आजारी व्यक्ती, नोकरी लागत नसेल किंवा कुठलेही एखादं काम होत नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. परंतु त्यासाठी काय करायचं, संकल्प करताना अगोदर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, त्याचं गोत्र घ्यायचं, संकल्प करायचा आणि असं म्हणायचं की माझं हे नाव आहे, हे गोत्र आहे, मी ह्या ह्या व्यक्तीसाठी हा हा संकल्प करीत आहे, त्यांची ही अडचण आहे, ते सोडवण्यासाठी गुरुचरित्रातील मी 14वा आणि 18वा अध्याय वाचत आहे आणि तो किती वाचता किंवा किती वेळ वाचता हे तुम्ही सांगायचं आहे आणि त्यांच्यासाठी तुम्ही संकल्प करायचा आहे. ज्यावेळी नित्यसेवेत ह्या अध्यायाचं पठण करत आहोत त्यावेळी संकल्प करण्याची गरज नाही. हा अध्याय जर तुम्ही रोज वाचत असाल तर संकल्प घेण्याची काही गरज नाही.
जेव्हा तुम्ही ही सेवा सुरू कराल तेव्हा तुमच्या घरात श्री गुरु दत्त महाराजांचं स्थान असणं महत्त्वाचं आहे. तुमच्या घरात त्यांचा मूर्ती किंवा फोटो तरी पाहिजे, म्हणजे तुम्ही ही सेवा करताना. आणि जर तुमच्यात नसेल तर तुम्ही ही सेवा करण्याच्या अगोदर मूर्ती किंवा फोटो घरात घेऊन या, त्यांच्यासमोर बसून तुम्ही ही सेवा करू शकता. ह्या अध्यायाचं तुम्ही 11, 51 किंवा 108 वेळा पठण करू शकता. ही सेवा सुरू केल्यानंतर तुम्हाला एवढे अनुभव येतील की ही सेवा तुम्ही नित्यसेवेमध्ये नक्कीच रुजू करताल. तर आता ही नित्यसेवा म्हणजे ही सेवा कोणी करावी, तर ही सेवा कोणीही करू शकतं. स्त्री, पुरुष, मुलं, मुली कोणीही ही सेवा करू शकतं. सेवेला बंधन नाही. ज्यांना संतती होत नाही, कर्जबाजारीपणा आहे, नोकरी नाही, आरोग्याच्या समस्यात किंवा घरात भांडणे होतात, धंदा व्यवसायात बरकत नाही, तर अशांनी या ग्रंथातील म्हणजे 14वा आणि 18व्या अध्यायाचं पठण तुम्ही अवश्य करू शकता. तर दत्तगुरूचे आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आणि त्यांची सेवा घडवून आणण्यासाठी सुद्धा हे अध्याय तुम्ही वाचू शकता. आता नियम कोणते, तर या सेवेत फक्त मांसाहार करू नये एवढेच नियम आहेत. तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करत आहात तर संकल्प पूर्ण होईपर्यंत तुम्ही मांसाहार करू नये. नित्यसेवेत हे अध्याय जर तुम्ही पठण करत असाल तर एखाद्या दिवशी तुम्हाला नॉनव्हेज खायचं असेल तर त्या दिवशी तुम्ही हे अध्याय वाचू नये. महिलांनी 5 दिवस सोडून नंतर सेवा चालू करावी. गुरुचरित्र पारायण यासारखे गुरुचरण चरित्र पारायणामध्ये खूप नियम हे पाळावे लागतात, परंतु 14वा आणि 18वा अध्याय वाचताना कोणतेही नियम पाळायची गरज नाही. परंतु जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करून हे पारायण करत असाल तर तुम्ही स्वतःहून नियम हे पाळू शकता, त्यामुळं तुम्हाला त्याचा उत्तम रिझल्ट नक्कीच मिळेल. सेवा करताना आपली कर्मही चांगली ठेवा. एकीकडे सेवा करता आणि दुसरीकडे अपशब्द बोलणे, शिव्या देणे किंवा इतरांची निंदा करणे यामुळे तुमच्या सेवेला कुठलाही अर्थ राहत नाही आणि तुम्ही जी सेवा करते त्या सेवेचं फळ मिळत नाही. त्यामुळं आपले कर्म चांगले करा आणि आपली वर्तवणूकसुद्धा चांगली ठेवा, तुम्हाला त्या सेवेचं फळ नक्कीच मिळेल. काही वेळा लोकांचे असे अनुभव असतात की ह्या सेवा सुरू केल्या की त्यांच्या घरामध्ये भांडणे होतात, जास्त ते भांडणे आटोक्याला जातात किंवा तुम्हाला सेवा करताना कंटाळा येतो, आळस येतो, जांभळी येते, झोप आल्यासारखं वाटतं. अशा वेळी तुम्ही न घाबरता दत्त महाराजांची ही सेवा चालू ठेवावी, कारण नकारात्मक गोष्टी असतात ती या सेवेमध्ये अडथळे आणू शकतात, त्यामुळं तुम्ही सेवा चालू ठेवा. कारण दुसरं सांगायचं झालं तर हे अडथळेसुद्धा असू शकतात आणि दुसरं म्हणजे दत्तगुरू महाराज तुमची परीक्षासुद्धा घेत असतात. त्यावेळी तुम्ही न घाबरता न डगमगता त्यांना संपूर्ण पठणाने किंवा संपूर्णपणाने दत्त महाराजांना शरण जा आणि त्यांच्यावर संपूर्ण जबाबदारी टाकून आपली सेवा संपूर्ण निष्ठेनं, श्रद्धेनं आणि विश्वासानं चालू ठेवा. बघा, दत्त महाराज तुमची नक्कीच इच्छा पूर्ण करतील आणि तुम्हाला या संकटातून सुद्धा तारतील. त्यामुळे तुम्हाला सुद्धा सेवा करताना असे अनुभव येत असतील तर तुम्ही घाबरू नका, तुमची सेवा अखंड चालू ठेवा. कधी ना कधी तुमचं मन नक्कीच त्या जागेवर येईल आणि तुम्ही सेवा निर्विघ्नपणे पार नक्कीच पडेल. त्यामुळे दत्त महाराजावर तुम्ही विश्वास ठेवा आणि विश्वासानं आणि श्रद्धेनं त्यांचं हे पारायण करा. दत्त महाराज तुम्हाला नक्कीच यातून वर आणतील. त्यामुळे सेवा करा आणि अनुभव घ्या, चांगले कर्म करा, कष्ट करा. दत्त महाराज तुमच्या पाठीशी नक्कीच असतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.